1 जानेवारी रोजी देशात मोठ्या उत्साहात Bhima Koregaon येथील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी पुण्यात येतात. असं म्हटलं जातं की हे युद्ध इंग्रजांमध्ये आणि पेशव्यांमध्ये लढलं गेलं होतं. तर इतिहास असं सांगतो की ही लढाई अस्पृश्य समाजात आणि पेशव्यांमध्ये लढली गेली होती. तर मग याच ऐतिहासिक लढाईविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. कोरेगावची लढाई ही 1 जानेवारी 1818 मध्ये कोरेगाव भीमा येथे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि पेशव्यांमध्ये लढली गेली होती. पेशवे दुसरे बाजीराव यांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध युद्ध पुकारलं होतं. 1800च्या दशकापर्यंत मराठा साम्राज्य अनेक तुकड्यांमध्ये विभागलं होतं, ज्यात पुण्याचे पेशवे, ग्वाल्हेरचे सिंधिया, इंदूरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले हे प्रमुख घटक होते. ब्रिटिशांनी चर्चा करून या गटांशी शांतता करार केला आणि त्यांच्या राजधानीत निवासाचं स्थान केलं. पेशवे आणि गायकवाड यांच्यातील महसूल वाटणीच्या वादात इंग्रजांनी हस्तक्षेप केला आणि मोठा भूभाग इंग्रजांना देण्यात यावा या करारावर सह्या करण्यास इंग्रजांनी भाग पाडलं. महत्त्वाचं म्हणजे पुण्याच्या या तहाने इतर मराठा सरदारांवरील पेशव्यांचे अधिकृत आधिपत्य औपचारिकरित्या संपुष्टात आणलं आणि अशा प्रकारे अधिकृतपणे मराठा महासंघाचा अंत झाला. यानंतर मात्र पेशव्यांनी पुणे येथील ब्रिटिश रेसिडेन्सी जाळून टाकली, परंतु 5 नोव्हेंबर 1817 मध्ये पुण्याजवळील खडकीच्या लढाईत त्यांचा पराभव झाला आणि मग नंतर कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर ही ऐतिहासिक लढाई झाली. 1818 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघाच्या पेशवे गटांमध्ये ही लढाई झाली. त्यावेळी ब्रिटिशांच्या बाजूने एकूण 834 सैनिक होते, ज्याचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन करीत होते. सोबतच इंग्रजांच्या सैनिकांत बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे सुमारे 500 महार जातीचे सैनिक होते. त्याचबरोबर काही युरोपियन व इतर सैनिक होते. तर पेशव्यांच्या बाजूने 28,000 सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरे हे करत होते. पेशव्यांच्या सैनिकांमध्ये मराठा, अरब व गोसाई या सैनिकांचाही समावेश होता. तर या युद्धाची सुरुवात नेमकी कशी झाली तेही आपण थोडक्यात पाहू. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखालील सैन्य कंपनीच्या ताब्यात असलेल्या पुण्यावर हल्ला करण्याच्या मार्गावर असताना अनपेक्षितपणे त्यांना कंपनीचे सैन्य आडवे आले, जे पुण्यातील ब्रिटिश सैन्याला मदत देण्यासाठी निघाले होते. पेशव्यांनी कोरेगावात घुसखोरी करणाऱ्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी सुमारे 2000 सैनिक पाठवले. कॅप्टन फ्रान्सिस स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली कंपनीच्या सैन्याने जवळजवळ 12 तास लढाई लढली. मात्र नंतर मोठ्या ब्रिटिश सैन्याच्या आगमनाच्या भीतीने पेशव्यांच्या सैन्याने शेवटी माघार घेतली. ही लढाई इंग्रज मराठा युद्धाच्या मालिकेतील तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचा भाग होती. या युद्धाच्या नंतर पेशव्यांची राजवट संपली आणि पुढे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जवळजवळ संपूर्ण पश्चिम, मध्य आणि दक्षिण भारतात पसरली. तेव्हाच पेशवाईच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर केले जायचे आणि महार जातीला अत्यंत हीन वागणूक दिली जायची.
याला विरोध म्हणून महार सैनिक आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने लढले आणि विजयी झाले. या लढाईत इंग्रजांचे नेतृत्व कॅप्टन फ्रान्सिस यांनी केलं. त्यांच्याकडे 834 सैनिक होते, ज्यात 500 पायदळ, 300 घोडदळ आणि 34 तोफा उडवणारे सैनिक होते. तर पेशव्यांचे नेतृत्व हे बापू गोखले, आप्पा देसाई, त्रिंबक डेंगरे यांनी केलं होतं, ज्यात त्यांच्याकडे तब्बल 28,000 सैनिक होते. त्यातील 20,000 घोडदळ आणि 8,000 पायदळ होतं. व या लढाईत इंग्रजांचे एकूण 275 सैनिक ठार, जखमी किंवा बेपत्ता झाल्याची माहिती आहे. आणि मग नंतर कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी शूर महार सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी 75 फूट उंच विजयस्तंभ उभारला, ज्यावर 20 शहीद आणि 3 जखमी महार सैनिकांची नावे कोरलेली आहेत. व महार सैनिकांच्या सन्मानार्थ विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी 1 जानेवारीला देशभरातून लाखो अनुयायी कोरेगाव येथे येत असतात. तसेच याच ऐतिहासिक ठिकाणी देशाचे घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा 1 जानेवारी 1927 रोजी या विजयस्तंभाला आपल्या सहकाऱ्यांसोबत भेट दिली होती आणि त्या वर्षीचा स्मृतिदिन साजरा केला होता. बाबासाहेबांच्या या मानवंदनेनंतर दरवर्षी 1 जानेवारीला लोक मोठ्या संख्येनं या ठिकाणी कोरेगावातील विजयस्तंभाला भेट देऊन त्या शूर सैनिकांना अभिवादन करत असतात. खरं म्हणजे 1 जानेवारी रोजी या लढाईला तब्बल 206 वर्ष पूर्ण झाली आहेत, तरी या विजयस्तंभाच्या रूपात ती क्रांती आजही ज्वलंत आहे असंच म्हणावं लागेल. तर हा होता भीमा कोरेगावच्या लढाईचा इतिहास. आणि असेच महत्त्वपूर्ण आणि latest अपडेट्स पाहण्यासाठी महाराष्ट्र जीवन न्यूजला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.